नमस्ते फ्रेंड्स, गुड मॉर्निंग, जय महालक्ष्मी. आज पाचवी माळ आहे आणि रंग आहे हिरवा. तर चौथी माळला मी महालक्ष्मी मंदिरात गेलेली होती. तर चला फ्रेंड्स, आपण महालक्ष्मीचं दर्शन करूया आणि मंदिरा मंदिराचं दर्शन पण करूया. तर हे पुढचं गेट आहे आणि इथून प्रवेश दिला जातो. तर नवरात्रीचं बघा किती छान लायटिंग वगैरे मस्त लावलेली आहे. तर इथून आता मी आत जाणार आहे. चौथी माळला पण खूप गर्दी होती फ्रेंड्स आणि आतमध्ये जायला तर जागाच नव्हती, इतकी गर्दी होती. आणि त्याच्यात आम्ही महालक्ष्मीचं दर्शन करायला गेलो तेव्हा पालखी पण येणार होती महालक्ष्मीची, त्यामुळे इतकी गर्दी होती. तर मला जितकं घेता आलं तितकं मी तुमच्यापर्यंत पोचवते आहे. तर बघू शकता तुम्ही, लायटिंगने इतकं छान मस्त सजवलेलं आहे महालक्ष्मीचं मंदिर. आणि हे आता आम्ही आतमध्ये आहे आणि आतमध्ये तुम्ही बघू शकता की इतकी गर्दी आहे की अक्षरशः पाय ठेवायला सुद्धा जागा नाही आहे. तर हे लोक सगळे महालक्ष्मी दर्शनाला आणि पालखीच्या दर्शनाला पण आलेले आहेत. तर नवरात्रामध्ये लोक खूप लांबून लांबून महालक्ष्मी दर्शनाला येतात. तर याच्या पुढचे दिवस तर इतकी गर्दी राहणार आहे. तर तुम्ही पण नवरात्रामध्ये नक्की या. आणि कोल्हापूरचं मंदिर आणि माझा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये मला सांगा. आणि फ्रेंड, ब्लॉग जर पूर्ण बघितला असेल तर छोटंसं लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye friends. तर इकडे महालक्ष्मी दर्शन झालं आणि बाहेर निघालो. तर त्याच परिसरामध्ये अजून एक देवी बसवलेली होती, तर त्या देवीचं पण दर्शन घेतलं आम्ही. देवीला हळदी कुंकू वाहिलं, अक्षता टाकल्या आणि मस्त छान असं दर्शन घेतलं. आणि उशीर झालेला होता, रात्रीचे साडेनऊ वाजलेले होते. तर घरी यायला निघालो बारा वाजता. तर जाताना इतकी गर्दी होती की आम्हाला जायला जागाच नव्हती. आणि येताना तुम्ही बघू शकता की रस्ता एकदम रिकामा आहे आणि काहीच गर्दी नाही आहे. तर असं आमचं नवरात्रीमध्ये महालक्ष्मीचं मस्त दर्शन झालेलं आहे. तर तुम्ही पण लवकरात लवकर या आणि महालक्ष्मी मंदिराचं नक्की दर्शन करा.